नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. गेल्या अनेक वर्षापासून आंबी ते मंगरूळ या रस्त्यादरम्यान जो इतर जिल्हा मार्ग एकसष्ट हा साडेपाच मीटरचा होता, पण आता या ठिकाणी या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात येत आहे आणि शेतकऱ्याची एकच मागणी आहे की आम्हाला रस्त्याच्या रुंदीकरणाचा परतावा मिळावा. पण अद्यापही शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचा परतावा न मिळाल्यामुळं या रस्त्यादरम्यान होणारं जे रुंदीकरण आहे किंवा इतर कुठलंही काम आहे ते रोखलं जाते. शेतकऱ्यांनी या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की रस्ता जो साडेपाच मीटरचा आहे आणि जर तो अठरा मीटरचा करायचा असेल तर त्यामध्ये शेतकऱ्याला परतावा मिळालाच पाहिजे, ही भूमिका मावळचे आमदार सुनील शेळके यांची आहे. तर प्रत्यक्षात मावळचे आमदार सुनील शेळके या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी उपस्थित झालेले आहेत. आम्ही आम-, आमदार सुनील शेळके यांच्याकडनं जाणून घेतोय.
कुठे जेसीबी ऑपरेटर कुठे?
तर मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अण्णा, जर इतर जिल्हा मार्ग हा साडेपाच मीटरचा असेल आणि जर तुम्ही रस्ता रुंदीकरण करत असाल आणि शेतकऱ्याला ह्याचा परतावा भेटत नसेल तर शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय?
शेतकऱ्याला परतावा भेटणार, मोबदला भेटणार. इथं कोणाची मोगलाई माजलेली नाही ना. एम I D सीने इथं त्यांचा अधिकार दाखवावा किंवा पोलीस विभागाने त्यांचा काय अधिकार दाखवायचं कारण नाही. जे असेल ते कायदेशीर होईल, कायदेशीर प्रक्रियेतून पुढे जाऊ. इथं जर शेतकऱ्यांच्या जागेतून जर कोणी पोलीस बळाचा वापर करत असेल तर आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला बांधील आहोत किंवा आम्ही आमच्या पद्धतीने करू.
मावळचे आमदार हे शेतकऱ्याच्या बाजूने आहेत आणि जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेतोय.
चला दाखवा ना कुठे साडेपाच मीटर कुठे
काय तुम्ही किती वर्षापासून या प्रश्नासाठी झगडत आहात?
मागील दोन ते तीन वर्षापासून आम्ही या प्रश्नासाठी झगडतोय, परंतु एम I D सीने या जागेचं भूसंपादन न करता आमच्या जागामध्ये साडेपाच मीटर रस्ता जिल्हा परिषदेच्या मालकीचा असताना आमच्या जागेमध्ये अठरा मीटरचं या ठिकाणी अतिक्रमण केले आणि आमच्या शेतकऱ्यांवरती अन्याय केलाय आणि या अन्यायाविरोधात आम्ही या ठिकाणी सर्वजणांनी आंदोलन पुकारून या ठिकाणी रस्त्यावरती बसणार आहोत.
तर साडेपाच मीटरचा रस्ता असताना अठरा मीटर रस्ता करण्याचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी सर्व शेतकरी एकवटलेले आहेत, त्यामुळं रस्ता रोको या ठिकाणी होत आहे. बरेचसे शेतकरी आहेत मागील दोन ते अडीच वर्षापासून या प्रश्नासाठी ते लढत आहेत आणि आता मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि साडेपाच मीटरच्या रस्ता करण्यासाठी आमदारांनी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे.
देत नाही तोपर्यंत तुम्ही काम करून देणार का?
आमचा विषय नाही आहे सर, हा ह्यांचा विषय आहे, यांचा विषय आहे.
नाही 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 मग तुमचा विषय नाही. मग आता मी मला यांनी मार्किंग मला मार्किंग द्यावी यांनी.
त्यांनी साडेपाच मीटर मध्ये त्यांनी केलं.
हा, मग आम्ही नाही अडवणार, त्यांचा अधिकार आहे.
हा, बोलून घ्या साहेब, समोरासमोर बोलून घ्या.
एम I D C त्यांनी पे- आणि तुम्ही अ, पण जिल्हा परिषद परवानगी घेतली का?
हो सर, त्यांची एन ओ सी घेतली
परवानगी आलेली आहे जिल्हा
आले
जिल्हा परिषदला परवानगी काय दिली?
परिषदेची आहे ना, दोन हजार वीस ची परवानगी आहे.
ठीक आहे ना, मग तुम्ही साडेपाच मीटर
ते तेवीस दहा दोन
साडेपाच मीटरचीच परवानगी
टाकून द्या.
हजार वीस ची परवानगी.
दिली ना तुम्हाला करायची.
साडेपाच मीटर मध्ये आमचा कुठला हस्तक्षेप नाही, आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नाही. साडेपाच मीटर सोडून जे काय तुम्ही वाढवलं असेल ते आता तुम्ही आम्हाला काढून द्यायचं आणि साडेपाच मीटर जवळ टाकायचं नाही. चला दाखवा कुठे साडेपाच मीटर, घ्या ना मार्किंग करून.
झेडपीचे लोक बोलवले होते, ते आले नाहीत. ते त्यांच्यामुळे मार्किंग
मग आता मग काय करू? मग हे कशासाठी थांबवले? हे काय थांबवलं? साडेपाच मीटरच्या अलीकडे पलीकडे हा मी काय करू त्याला?
सर, आमचे दोन दोनच पाईप आहेत सर, दोनच पाईप आहेत पिण्याच्या पाईपलाईनच्या.
एकही पाईप टाकून द्या.
दुसऱ्या चार लाईन आहेत, आम्ही दुसऱ्या कोणत्याच टाकणार नाही फक्त.
मला नाही टाकून द्यायची. मला नाही. तुम्ही पोलीस आणले ना ना आमच्यावरती उराव बसायला, तुम्हाला काय मला लाड झाले का तुम्ही?
दुसऱ्या वेळी बंदोबस्त द्या, पहिला पण येऊन
साहेब, आम्ही ते
चला
गेला.
संपादन करतोय संपादन करतोय आता प्रस्ताव पण करतोय ट्रान्सपोर्ट एरिया मॅनेजर
हा तू कोण आहे? कशाचा?
बारोकर साहेबाकडून आलेले.
बरोबर.
मग काय आतापर्यंत काय आतापर्यंत कुठे आता मग तोंड नाही धड, काय करू आतापर्यंत? हा तुमच्या माहिती कर सांगतो, या सगळ्या विषयात मी तीन वर्षांनी फॉलो घेतोय आणि आज जर पोलीस घेऊन जर तुम्ही जर असा मास करीत असाल ना, माझी तुमचा चला साडेपाच मीटरची मार्किंग टाकायची, आम्हाला दाखवायची.
बरोबर, माहिती आहे, माहिती आहे मला थोडा
साडेपाच मीटरच्या आजूबाजूची असेल ना
या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम करण्यात येत होतं. ह्या खोदकामाचं काम स्थानिक शेतकऱ्यांनी अडवलेलं आहे. या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यावरनं स्टोन क्रशरची वाहतूक होत असते आणि वाहतूक होत असताना इथल्या स्थानिकांना या रस्त्यावरनं प्रवास करताना जिकरीचं होत आहे. प्रत्यक्षात मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अधिकाऱ्यांना सांगत आहेत की जो साडेपाच मीटरचा रस्ता आहे या रस्त्याच्या कामाला विरोध नाही, पण जर शेतकऱ्यांची तुम्ही जागा संपादित करत असाल तर त्या जागेचा परतावा द्या, तरच तुम्ही रस्त्याचं काम करू शकता. Talegaon M I D C police स्टेशनच्या वतीनं अनेक पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये काम करण्याचं
यांनी बाहेर खावांनी मोठे दलाल असतील, मोठे एजंट असतील, त्यांना प्राईम रोडला जागा काढून द्यायच्या, परतावे काढून द्यायचे, गरीबाला खड्ड्यात घालायचे. बापाची पेंड द्यायच्या. तुला सांगतो, जर परत काय उद्योग करायचा असेल मी हानी धरून माझ्या नादाला लागू नको. साडेपाच मीटरची मार्किंग करायची आणि काय असं ना फोडायचं, काय टाकायचं टाकून घ्या. माझ्या साईडच्या रोडच्या अजिबात टाकायचं नाही. हो, पाच पाच सहा सहा कोटी रुपयाला एम I D C जागा आहे.
ग्रामस्थ एकवटलेले आहेत आणि आमदारांनी या ठिकाणी या जागेचा तिढा सोडवण्यासाठी साडेचार मीटर जे इतर जिल्हा मार्ग मंजुरी आहे त्यानुसार तुम्ही रस्ता करा. जर रस्ता रुंदीकरण करत असाल तर शेतकऱ्याचा परतावा त्वरित देण्याचे या ठिकाणी त्यांनी सूचना अधिकाऱ्याला केलेल्या आहेत. आणि जोपर्यंत शेतकऱ्याचं मोबदला भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी काम करायचं नाही अशा सूचना आमदारांनी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणचे जे स्थानिक शेतकरी आहेत, आम्ही शेतकऱ्याकडनं जाणून घेत आहेत की आमदार या ठिकाणी उपस्थित झाले, आमदारांनी सूचना दिलेल्या आहेत. जे स्थानिक शेतकरी अ, अ, बर काय सांगाल नेमकं आमदारांनी या ठिकाणी जे सांगितलं की
आम्ही साडेपाच मीटर त्यांचा कुठं रस्ता आहे ना तेवढाच उभं राहून त्यांनी आम्हाला उकरून द्यावा जेसीबीने. आम्ही अजिबात काही काम करून देणार नाही त्यांना तोपर्यंत.
बर काय मागणी आहे तुमची प्रमुख?
आमची मागणी आम्हाला परतावडा द्यावा या जाग्याचा, एवढ्या जेवढी आमची जमीन जाते तेवढ्याचा. त्यांनी आम्हाला काही विश्वासात घेतलंय का? आज एवढा बंदोबस्त बोलावला त्यांनी, आम्हाला पत्र नको द्यायला का? हा, आम्ही का जागेवर असतो का? शेतकरी कुठं जातो इकडं तिकडं पोटा पाण्यासाठी त्याच्या. हा, त्याला पोट आहे शेतकऱ्याला, यांच्यासारखं आम्हाला काय ती पाकिट भेटतात का कुणाला?
बर बर किती वर्षापासून हा तुमचा प्रश्न?
तीन वर्षाच्या पासून आहे हा प्रश्न. आमच्या साधं उतार्याला सुद्धा नावं ठेवली नाही, उतार्याला सुद्धा एम I D C लावली. कसं करणार आम्ही?
बर आता आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, तुम्हाला त्यांनी काय सांगितलं?
आम्हाला सांगितलंय साडेपाच मीटरच्या पुढे रस्त्याच्या पुढं कुणी कामं करून द्यायची नाही, त्यांना काहीच कामं द्यायची नाही परतावळा केल्याशिवाय त्यांनी.
काय नाव तुमचं?
माझा अलका जाधव.
बर काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं माधुरी जाधव नाव. आज शेतकऱ्यांची व्यथा कोण समजून घेते? आज तीन वर्ष झाले आमचे प्रश्न प्रलंबित आहे, एकाही प्रश्नावरती हे उत्तर घेत नाही. आज यांची कामाला यांचे बंदोबस्त येतात, त्याच्यावरती विचार कोण करणार? साहेबांना त्यांची जागा दिसती, त्यांची कामं पूर्ण झाली पाहिजे. शेतकऱ्याचा विचार कोण करणार? इथं शेतकऱ्याचं काय आहे की नाही? इथं आज आमच्या रोडमध्ये साडेपाच मीटर सोडून अठरा मीटर त्यांचा रोड केलेला आहे, याचा बाकीचा परतावा कोण देणार? आज तीन वर्ष झाले आमचे वगळण्याचे प्रस्ताव त्यांच्याकडे पेंडिंग आहे, तरी त्याच्यावरती निर्णय घेत नाही. ह्यांच्या कामाने ह्यांचे लगेच बंदोबस्त देतात, ह्यांची लगेच कामं झाली पाहिजे. शेतकऱ्याचा विचार कोण करणार याच्यामध्ये?
शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. आता सकाळी जे काही खोदकाम करण्यात आलं होतं ते ते खोदलेला रस्ता बुजवण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर या शेतकऱ्याच्या जमिनीचा परतावा देण्यात यावा अशी मागणी होत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
या रस्त्यावरनं जी वाहतूक होती आणि धुळीचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे, या रस्त्याचा प्रश्न पण महत्त्वाचा आहे, पण शेतकऱ्याचा परतावा दिल्याशिवाय शेतकरी रस्त्याच्या कामाला सहकार्य करत नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा जमिनीचा परतावा भेटत नाही तोपर्यंत या रस्त्याच्या कामाला विरोध असल्याचं शेतकरी कुटुंबाकडनं बोललं जात आहे.